संपूर्ण भारतासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण देश हादरला. भारताची झोप उडवणारी बातमी. इराणचा मोठा निर्णय. 22 जून रविवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. शिवसेनेच्या वर्धापन दिनानंतर उद्धव ठाकरेंनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नेते, आमदार, खासदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचा आदेश दिला. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी स्वबळाची तयारी केल्याचे दिसते. शिवसेना आणि मनसे यांच्या युतीबाबत दोन्हीकडील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये सध्या संभ्रम आहे. मुंबईत देखील आमदार, खासदार, नेते आणि पदाधिकारी हे कामाला लागले असून ठाकरे बंधूंच्या युतीची शक्यता मावळली अशी चर्चा रंगली आहे. पुढील बातमी बघा. इराणचा मोठा निर्णय. अखेर त्या प्रस्तावाला मंजुरी, संपूर्ण जगाची झोप उडणार. समोर आलेल्या माहितीनुसार इराण होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. यामुळे जगभरातील तेलाच्या किमती गगनाला भिडू शकतात. होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेत मंजूर झाला आहे. आता याबाबतचा अंतिम निर्णय इराणी सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी घेणार आहेत. भारत मध्य पूर्वेतील देशांमधून तेलाची आयात करतो. भारताला लागणारे 50% तेल आणि नैसर्गिक वायू होर्मुझच्या सामुद्रधुनीतून येतात. भारत 40% LNG कतारमधून आणि 10% इतर आखाती देशांमधून आयात करतो. तसेच भारत 21% तेलाची आयात इराक आणि उर्वरित इतर आखाती देशांमधून करतो. त्यामुळे इराणने हा मार्ग बंद केला तर भारतातील तेलाच्या किमती गगनाला भिडू शकतात. तसेच भारतातून आखाती देशांमध्ये निर्यात होणारा माल देखील लांबच्या मार्गाने निर्यात करावा लागेल, ज्यामुळे निर्यातीचा खर्च वाढेल. याचा एकंदरीत फटका देशाच्या अर्थव्यवस्थेला बसण्याची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला जून महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहे. लाडकी बहीण योजना सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण होईल. 11वा हप्ता कधी येणार असा प्रश्न सर्वजण विचारत आहेत, परंतु अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिला चिंतेत आहेत. दरम्यान जून महिना संपायला अवघे 8 दिवस उरले आहेत. या दिवसात कधीही म्हणजेच पुढच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील असं सांगण्यात येत आहे.